मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी रविवारी मोठ्या थाटात पार पडला. त्यामध्ये अनेकांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मात्र मंत्रिपद मिळालं नाही. तेव्हापासूनच भुजबळ नाराज असून त्यांनी उघडपणे त्यांची नाराजी व्यक्तही केली. अजित पवार यांचा खरपूस समाचार घेत तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांचं नाव घेत पक्षात एकाधिकारशाही सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला होता. मंत्रिपदाच्या विस्तारानंतर अस्वस्थ असलेल्या छगन भुजबळ यांनी बुधवारी मोठा निर्णय जाहीर केला. आपण संपूर्ण राज्यात जाणार आणि ओबीसींचा एल्गार पुकारणार आहोत, असं भुजबळ यांनी जाहीर केलंय. मात्र आता याच दरम्यान एक मोठी अपडेट समोर आली आहे. छगन भुजबळ यांना अजित पवार यांनी मंत्रिपदापासून दूर का ठेवलं याची कारणच समोर आली आहेत. 1. निवडणुकीमध्ये भुजबळ यांनी आपल्याच पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात काम केल्यामुळे पक्षातील लोक भुजबळ यांच्यावर नाराज होते. 2. छगन भुजबळ यांनी बळजबरीनं मुलासाठी म्हणजेच पंकज भुजबळ यांच्यासाठी विधान परिषद आमदारकी पदरात पाडून घेतली. त्यांचं हे कृत्य पक्षातील वरिष्ठ नेत्यांना आवडलं नाही अशी माहिती आहे. तर छगन भुजबळ यांचा पुतण्या समीर भुजबळ यांनी पक्षाविरुद्ध जाऊन महायुती विरोधात अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. त्यामुळेही रोष व्यक्त होतोय अशी माहिती समोर आली आहे. तसंच नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदारांनी छगन भुजबळ यांना मंत्रिपद देऊ नका अशी अजित पवार यांच्याकडे विनंती केली आहे. भुजबळांना जर मंत्रिपद दिलं तर नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदार एकत्रित राजीनामा देतील असा इशाराही देण्यात आला होता, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आता छगन भुजबळ हे जरी नाराज असले तरीही त्याबद्दल पक्षाकडून कुणीही भूमिका मांडू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच छगन भुजबळ यांच्या नाराजीबद्दल पक्षातील वरिष्ठ नेतेच थेट बोलतील अशी माहितीही पक्षाकडून देण्यात आल्याचं समजतंय. Bureau report, Maharashtra news 24.